नमस्कार YouTube family, Sangita Bansode farmer हे माझं यूट्यूब चॅनल आहे. माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी आणलेलं आहे बघा शेतामध्ये धुणं. घरी दोन दिवस झालं पाणी येणार गेलं बघा गावामध्ये, टाकीला पण नाही नळाला पण नाही. मी आणलं शेतामध्ये, गव्हाला कसं पण पाणी चालू आहे बघा. हे बघा गहू कसा आलाय आमचा. माझ्या सासऱ्याने घेतलं तसा असा गहू काढलाच की नाही की कोणी. खूप वर्ष शेतकऱ्यांना आम्ही शेत लावत राहिलो पण हे असा गहू काढलाच नाही बघा. गहू किती नंबर एक नंबर एकचा आला. एक वर्ष झालं खूप तणकट होतं या शेतामध्ये, असं क्लीन करून टाकलं मी एका वर्षामध्ये राब राबून शेत. असा कोटच गवताची काडी नाही बघा, कोटच दिसत नाही माझ्या व्हिडिओमध्ये बघत असाल ना, कोटच तणकट नाही. एवढा भारी गहू बसला बघा, किती छान आला. चालू आहेच की नाही, बरोबर करायला. हे बघू शक बघू शकता किती छान आला बघा गहू. आता लास्टचं पाणी आहे. लोक म्हणतात शेत शेती परवडत नाही, शेती परवडत नाही. का परवडत नाही हो? काम केल्यानं रात्रंदिवस का परवडत नाही? उगा काही म्हणायचं, खंडीभर बाया लावायच्या, खंडीभर माणसं लावायचे, त्याला रोजदारी द्यायची, का परवडते हो? परवडत नाही. आता एक वर्ष झालं एक सुद्धा बाई मी शेतात लावली नाही, एक सुद्धा निंदायला लावली नाही, कशालाच लावली नाही, कशालाच. एवढं शेत क्लीन आहे की बघा, प्रत्येक व्हिडिओ मध्ये प्रत्येक पिकाचा प्रत्येक कामाचा व्हिडिओ दिसतो, प्रत्येक कामाचा. उगाच लोक शेत परवडत नाही, शेत परवडत नाही म्हणतात. लोक काही म्हणू गड्या, शेत परवडो की न परवडो, मला शेतीत कामात आवड आहे, मला शेती करणं करणंच आहे, शेती मला करूच वाटते. शेत परवडो की न परवडो, मला व्याजानं काढायला की लोकांचे लोकांची हात पसरायला लागो, पण मी शेती करणार म्हणजे शेतीच करणार, बस विषय संपला. एक वर्ष पडणार नाही, दुसऱ्या वर्षी पडणार नाही, तिसऱ्या वर्षी तर पडेल की. असं काम करू लागल्यावर बघा गहू कसा आलाय बघा, कशी परवडत नाही शेती बघा. सालभर खायला सरना की हो, विकायला पण भेटते की गहू. आणखी काय पाहिजे हे बघा, एका एका याला एवढ्या एवढ्या जुड्या केलंय गहू, आणखी काय पाहिजे? शेती परवडत नाही, शेती परवडत नाही. खंडीभर बायान खंडीभर माणसं लावल्यानं काय शेती परवडते?
लोक दोन दोन लाख रुपये देऊन लोकांचे शेत करतात, त्यांना परवडते, मला का नाही परवडत? मला का नाही परवडत? एवढा विचार करा हो. परवडते, मी पण शेतीच करणार आहे. शेती एकदा केली म्हणजे, सुरुवात केली म्हणजे शेतीच करणार आहे. प्लीज, मी शेती सोडणार नाही. शेती माझं एक यूट्यूब चॅनल आहे शेतीवर. यूट्यूब चॅनलसाठी म्हणा काय <laughs> कशासाठी म्हणा, पण शेती करणार म्हणजे शेतीच करणार बस. शेती परवडणार की दोन दोन लाख रुपये देऊन तुम्हाला कसं परवडल हो? मला का नाही परवडणार? परवडणार, फक्त मला कामच करावं लागेल ना. चला मग माझं YouTube channel Sangita Bansode farmer हे माझं यूट्यूब चॅनल आहे. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त सपोर्ट करा. साडेसहा वाजता लाईव्हला भेटू. चला मग बाय. ऊन लागायला, दुसरं पण धुणं धुवायचा, वाळू घालायचा. बाय. गव्हाला पाणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. आहा, शेतातच आणून धुणं धुतलं बाबा. हे बघा पोते, आ, ते गहू पेरलेले खताचे पोते आणि गव्हाचं पोतं, बॅगाचे बरेच काही पोते होते घरी बांधून. मला शेती कामामुळं घरी आगाचं धुणं धुणं होईना बघा. ते पडलेले तेवढे आपल्या लेकराबाळाचे धुवून शेताला येणं दररोज असं चालू असते बघा. दोन दिवसाचं धुणं बघा, <laughs> हे बघू शकता. हे बघा इतकं लई धुणं धुतलं बघा. आता मस्त शेतातच फ्रेश झालो मस्त. हे बघा आता धुणं काढायचं, आता घरला जायचं. भाकर आणली नाही काही नाही, जेवायला जायचं आहे बघा. आता धुणं काढतो. कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. हे बघू शकता आमचा गहू कसा झाला. हे फारी पण धुवून टाकली बघा. थोडं औषध कालवलं होतं आम्ही हरभऱ्याचं, निघलं नाही काही नाही. चार पोत्याची फारी मी शिवणच झालेली आहे. मी स्वतः टेलर आहे, पण मला घरीच <laughs> टेलर असून कसं असते ना, गौंड्याला घर नसते आणि <laughs> बरेच काही उदाहरणं आहेत ना. शिंप्याला <laughs> बरोबर कपडा नसतो, तसं काम असते. तसं टेलर घरी असून चार पोत्याची फारी शिवणं झाली नाही. मग आम्ही फारीच्या तुकड्यामध्ये, नव्याच फारीच्या तुकड्यामध्ये औषध काढलेलं होतं तवापासून, ते तशीच फा फारी होती औषधाची, तिला पण धुवून टाकलं, पोते पण धुवून टाकले. दोन दिवसाचं धुणं पण धुवून टाकलं. हे बघू शकता आता लास्टच पाणी प होतं, हे दिलं बघा, लास्टच पाणी आहे बघा. कसा झाला गहू हे बघा. चला मग व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.